नमस्कार, शुभ दुपार मैत्रिणींनो. आता दुपारचे बरोबर वाजलेले आहे ते साडेतीन आणि साडेतीन वाजता खूप जास्त बाहेर आता गावी तर खूप उन्हाचा तडाखा पडलेला आहे मैत्रिणींनो. आणि अशा उन्हाळ्यामध्ये आपल्याला काहीतरी थंडगार प्यावंसं आणि असे काहीतरी रसाळ फळं खावेसे वाटतात ते. तर म्हटलं चला आपल्या घरी गाया गुरं आहेत, छान छान आपण रोज दूध काढतो आणि अशा दुधापासून तर उन्हाळ्यामध्ये वेगवेगळे पदार्थ झालेच पाहिजे, वेगवेगळं काही ना काही तयार करतो आपण. तर म्हटलं आज थंडगार असं दही बनलेलं आहे, कारण काल मी विरजण टाकलं होतं आणि विरजण टाकून मस्तपैकी दही लागलेलं आहे आणि असं थंडगार दह्याचा आज मी बनवणार आहे मठ्ठा मैत्रिणींनो. तर चला म्हटलं काहीतरी थंड थंड असं प्यावं म्हणून मी आता मठ्ठ्यासाठी काय काय साहित्य लागते, सामान लागते ते सगळं जमा केलेलं आहे. आणि म्हटलं चला असं थंडगार असा मठ्ठा बनवूया. तेव्हा का इथे वाटीमध्ये दही आहे मैत्रिणींनो आणि त्यासाठी काय काय लागतंय सगळं सामान इथे मी किचनवरती काढून घेतलेलं आहे. आणि चला आता झटपट आपण मठ्ठा बनवून घेऊ. तर हे बघा मैत्रिणींनो, दही आहे, एक वाटीभर आपलं थंडगार दही आहे. आता मी हे दही टोपामध्ये टाकून घेते जरा. आणि त्यामध्ये आता आपण काय काय टाकणार आहे सामान, तर थोडीशी मी जिरपूड केलेली आहे, तर ही जिराची पूड थोडीशी मैत्रिणींनो ह्या दह्यामध्ये टाकून घेते. त्यानंतर आहे आपलं काळं मीठ, तर हे पण चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर पिठी साखर पण लागते मैत्रिणींनो, तर थोडी पिठी साखर पण टाकून घेते मी. हे बघा असा अर्धा पाऊण चमचा साखर टाकलेली आहे. आणि त्यानंतर थोडीशीच मैत्रिणींनो एकच हिरवी मिरची आहे बघा, ही एक हिरवी मिरची मी ठेचून घेतलेली आहे, ती टाकून घेतो. आणि हा हे आलं ठेचलेलं आहे, तर आल्याचा काही रस निघलेला नाही मैत्रिणी. आता हे मी गाळणीमध्ये घेऊन थोडंसं पाणी टाकून त्यामध्ये त्याचा अर्क उतरतो, रस उतरतो. तर हे बघा असं करून मी घेते थोडंसं. आणि हा वरती राहिलेला आहे चोथा. तर चला आपण पाणी पण टाकून घेणार आहे मैत्रिणी, कारण थंडगार मठ्ठा हा एकदम पातळ असतो. आणि हे बघा हे एक आपली रवी आहे. तर दुसरी एक रवी होती मैत्रीण माझ्याकडे, तिनं असं दोन्ही साईडने असं उसळण करावं लागायचं, पण ही बघा एकाच हाताने अगदी सगळं उसळण होतं. हे बघा असं पटपट पट मी ह्यानी उसळण करून घेणार आहे आणि मग आपला थंडगार मठ्ठा तयार होणार. तर मैत्रीण मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. तर हे बघा आपला मठ्ठा इथे छानपैकी तयार झालेला आहे. ह्या एकाच हाताने असं करायला लागतं. मार्केटमध्ये खूप साऱ्या सोप्या पद्धती आल्या ते. तर ही एक वेगळ्या साईडची रवी भेटलेली मैत्रीण एका हाताने. आणि हे बघा ही एक मी दुसरी पण रवी आहे, तर ही दोन्ही हाताने लागते करायला. तर दोन्ही हाताने मैत्रीण हे बघा असं फिरवावं लागते.
असं हुसळण झाल्यावर एकदम मस्तपैकी आपलं मिक्स झालेलं आहे, हे दही ताक बनलेलं आहे आपला थंडगार मठ्ठा. तर बघा, हे दोन्ही हाताने लागते, पण मार्केटमध्ये एक हाताची सुद्धा रवी आलेली आहे हलवायसाठी. तर बघा, आपला थंडगार मैत्रिणी मठ्ठा तयार झालेला आहे. तर आपण ग्लास भरून घेऊया. तर कसा वाटला मैत्रिणी मठ्ठा? या सगळ्यांनी थंडगार मठ्ठ्याचा आस्वाद घ्यायला.